शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाची व आनंदाची बातमी, कापूस दरात होणार वाढ. कापूस दरात तेजीचे संकेत. भारतीय कापूस स्वस्त, निर्यातीला जबरदस्त मागणी. पुणे आंतरराष्ट्रीय बाजारात कापूस भावात आलेल्या तेजीचा आधार देशातील कापूस बाजारालाही मिळत आहे. सध्या भारताचा कापूस आंतरराष्ट्रीय बाजारात सर्वात स्वस्त आहे. त्यामुळे भारतीय कापसाला चांगलीच मागणी असून दरात तेजीचे संकेत आहेत. फेब्रुवारी महिन्यातच चार लाख गाठी कापूस निर्यातीचा करार झालेला आहे. यामुळे काळातही निर्यात चांगलीच राहील. परिणामी कापसाला उठाव मिळत असून भावात दोनशे रुपयापर्यंत वाढ झाली आहे. तर पुढील महिन्याभरात भाव आणखी दहा टक्क्यांनी वाढू शकतात, असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. यंदा घटलेला उत्पादन, बाजारातील कमी आवक आणि कापड उद्योगाकडून वाढत जाणारा उठाव या कारणांमुळे कापसाचे भाव वाढतील. जागतिक बाजारात आपला कापूस स्वस्त असल्याने निर्यातही वाढेल. यामुळे कापूस भाव पुढील महिन्याभरात दहा टक्क्यांनी आणि मे महिन्यापर्यंत पंधरा टक्क्यांनी वाढेल. आयातीच्या स्थितीचा अंदाज असा. सध्या देशात कापसाचा भाव सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपये. आयात कापूस आयात शुल्कविना किमान आठ हजार पाचशे रुपये पडेल. देशातील भावापेक्षा आयात कापूस पंधराशे रुपयाने महाग पडेल. कापूस आयातीवर दहा टक्के शुल्कही लागू. अकरा टक्के शुल्क गृहीत धरले तर नऊ हजार तीनशे पन्नास रुपयाने आयात होईल. त्यामुळे कापूस आयात यंदा परवडणारी नसेल. यंदाही निर्यात जास्त आणि आयात कमी ही स्थिती असेल. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारी प्रत्येक नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्की पोहोचेल. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.